हॅलो स्टुडंट, आजची आपली कविता आहे कविता सोळावी, झुळूक मी व्हावे. या कवितेमध्ये लेखिकेला लेखिकेला काय व्हायचं आहे? झुळूक व्हायचं आहे. झुळूक म्हणजेच काय? हवा. आणि हवा कुठे कुठे जाते आणि हवा होऊन तिला काय काय करायचं आहे, कोणत्या कोणत्या गोष्टीचा आनंद घ्यायचा आहे, हे सर्व तिने आपल्या या कवितेमध्ये सांगितलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण ही कविता वाचूया. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्या पाटी. हळू थपकत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. लावणी अंगुली कलिकेला हळुवार, ती फुलुनी बगे तो व्हावे पार, पार पसार. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा फिरता उधळून द्यावा. गाण्याची चुकली मुकली गोड लखेर, झुळझुळ झाल्या झऱ्याची पसरावी चोफेर. शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, फुलवीत मखमली तरंग जावे गात. कुणाची कविता आहे? दा अ कारे यांची ही कविता आहे. तर या कवितेचा आता आपण अर्थ पाहूया. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. पहा, कविता कवी काय म्हणते, त्यांना काय व्हायचंय? सानुली म्हणजे लहानशी, छोटूशी, मंद हळूवार, झुळूक म्हणजे हव्याची झुळूक मला व्हायचं आहे आणि माझं घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे, म्हणजे माझ्या मनाची इच्छा जिकडे होईल तिकडं मी काय करावं? स्वैर म्हणजे मोकळेपणावे, झुकावे म्हणजे जावे. मला काय व्हायचं आहे? एक छोटूशी लहानशी काय व्हायचं आहे? झुळूक व्हायची आहे आणि माझ्या मनाची जिकडे इच्छा होईल तिकडे मला मोकळेपणाने संचार करायचा आहे, फिरायचा आहे, असं कोण कवी म्हणत आहेत. मग कुठे कुठे फिरायचं आहे त्यांना? कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्यापाटी. पा हवा हवा पा हवा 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 काय होत असते? कुठेही जाऊ शकते की नाही? कोणत्याही ठराविक ठिकाणी जाते असं आहे का? नाही. मोठी असेल, लहान असेल, सगळ्या जागेवर हवा जाऊ शकते. मग त्या लेखा लेखकाला हवा होऊन कुठे जायचं आहे? कधी बाजारामध्ये जायचं आहे तर कधी नदीच्या काठावर जायचं आहे, नदीचा काठ पाहायचा आहे, तर कधी राईत, राईत म्हणजे बागेमध्ये जिथं घनदाट जंगल आहे तिथे मला जायचं आहे. तर कधी कुठे जायचं आहे? पडकावाडा. हे सर्व मला पाहायचं आहे. बाजार असेल, नदीचा काठ असेल, बाग असेल किंवा पडकावाडा असेल. तुम्ही कधी गेला असेल तर पहा, तिथे हवेनं काय होत असतात? वस्तू हलतात आणि आपल्याला भीती देखील कधी कधी वाटत असते. अशा वाड्यापाशी पण मला काय करायचं आहे? जायचं आहे. हळू थपकत जावे कधी कानुसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. कधी कधी कसं असते मग हळूवार कानुसा घेत म्हणजे कोण काय गोष्ट गप्पा गोष्टी करत आहे त्यांच्या गप्पा गोष्टी ऐकत मला कधी जायचं आहे हळूवार, कत कधी रमत गमत बिंदासपणे, काहीही घाई नसल्यासारखं आपल्याला काय करायचं आहे? सर्व गोष्टींचा आनंद घेत, मजा घेत मला काय करायचं आहे?
ह्या सर्व ठिकाणी फिरायचं आहे. तर कधी भरारी थेट, नाही तर मग कधी काय करायचं आहे, खूप वेगाने जोरात असं त्या ठिकाणावरून जायचं आहे. पहा तुम्ही हवा पाहिली असेल, कधी काय होते, एखादी झुळूक हळूशी आपल्या छोटीशी गारवा देऊन जाते, तर कधी कधी काय होत असतो, जोराचा सुसाट असा वारा सुटत असतो. अशाच प्रकारे मग काय करायचं आहे, कवीला देखील झुळूक होऊन सगळीकडे फिरायचं आहे, कधी वेगाने तर कधी हळूवार जायचं आहे. लावणी अंगुली कलिकेला हळूवार. लावणी अंगुली, अंगुली म्हणजेच काय, करंगळी, बोट. काय करायचं आहे, कलिकेला म्हणजे झाडावर आलेली जी कळी असते फुलाची, त्या कलिकेला काय करायचं आहे लेखकाला, कधी काय करायचं आहे मग कलिकेला म्हणजेच कळीला, उगवणाऱ्या कळीला मला काय करायचं आहे, हळूवार बोट लावायचं आहे. ती फुलुनी बघे तो व्हावे पार पसार. पहा आता त्या कळीला हात लावल्यावर मग आपल्याला कोणी हात लावला हे उगवण्यासाठी, आता तिला उगवल्याशिवाय ते कळीला दिसणार आहे का, नाही. मग ती उगवेपर्यंत, उगवण्याच्या आधीच काय करायचं आहे, मला तिथून पसार व्हायचं आहे, म्हणजेच पळून जायचं आहे. म्हणजे कळी उगवेल आणि पाहत बसेल की मला कोणी हात लावला, कोणी बोट लावलं. परी जाता जाता सुगंध संगी न्यावा, तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा. परी जाता जाता, पण जाता जाता मला काय करायचं आहे, आता हवा एकाच ठिकाणी तिथेच बसणार आहे का फुलाजवळ, नाही, तिला वेगवेगळ्या ठिकाणी जायचं आहे की नाही. त्यामुळे तिनं काय म्हटलंय, कळीला हात लावायचा आहे, परंतु ती उगवण्याच्या आधीच तिथे जाय, तिथून निघून जायचं. परंतु जाता जाता काय करायचं आहे, मला फूल उगवलेलं पाहायचं नाही, परंतु तिचा जो सुगंध आहे, पा फुलाला सुगंध कळी असल्यावर पण असतो आणि फूल उगवल्यावर देखील येतच असतो. म्हणून ते लेखकाने काय म्हटलेलं आहे, कळीचा सुगंध जो आहे तो, फुलाचा जो सुगंध आहे तो पण मला काय करायचा आहे, माझ्यासोबत घेऊन जायचा आहे. पण तो माझ्याजवळ ति-, तिथेच ठेवायचा आहे का सोबत, नाही. ज्या ज्या ठिकाणी मी जाईल वेगवेगळ्या दिशामध्ये, तिथे जाता जाता मी काय करेल, तो सुगंध देखील तसाच सोडून जाईल. गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, झुळझुळ झऱ्याची पसरावी चो चोफेर. मग गाण्याची गोड लकेर असेल, गाणे आहेत पहा वेगवेगळ्या गाण्याची जे सा आपण सरगम म्हणतो ती गोड लकेर असेल, झुळझुळ झऱ्याची पसरावी चोफेर. झरा वाहतो, झरा वाहताना देखील काय होत असतो, त्या झऱ्याचा देखील एक विशिष्ट असा आवाज येत असतो, तो देखील काय करायचा आहे मला अनुभवायचा आहे, तो देखील सगळीकडे त्याचा आवाज देखील पसरायचा आहे. पा पाण्यावर जेव्हा हवा वाहत असते तर त्यावेळेस काय होत असतो, आपल्या पाण्याचा देखील आवाज येत असतो किंवा हवेचा देखील आवाज त्या पाण्यावरून जाताना येत असतो. तोच आवाज मला काय करायचा आहे मग झऱ्याचा देखील सगळीकडे पसरायचा आहे. शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत खुलवीत मखमली तरंग जावे गात.
निळ्या नदीवर. पा निळी नदी असते का? नाही. परंतु ज्यावेळेस शुद्ध पाणी, स्वच्छ पाणी असं असतं, नदीचं पाणी पाहिलं असेल तर ते कसं दिसतं? निळसर असं दिसत असतं. आणि ज्यावेळेस मी त्या नदीच्या पाण्यावरून पण जात असेल त्यावेळेस पण मला काय करायचे? मखमली तरंग, जे गाण्याचे सर सरगम म्हणतो ते देखील तिथे फुलवत जायचं आहे. हे सर्व कवीला कधी करायचं आहे? ज्यावेळेस ते झुळूक होतील हे त्यावेळेस त्यांना हे सर्व करायचं आहे. ही कविता तुम्हाला दोन वेळेस नोटबुकमध्ये लिहून ठेवायची आहे आणि पाठ देखील करायची आहे.